हाय, हॅलो, नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी पुन्हा एक अनबॉक्सिंगचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. आज मी Meeshoवरून एक खूपच सुंदर अशी क्लासी आणि व्हाईट कलरची हँड purse ऑर्डर केलेली आहे. ऑनलाईन फोटोमध्ये तर खूपच सुंदर दिसत होती, पण रिअलमध्ये कशी आहे, क्वालिटी कशी आहे, पैसे वसूल आहे का, हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये, अनबॉक्सिंग व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मग तुम्हालाही स्टायलिश आणि बजेट फ्रेंडली purse घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी देणार आहे हॉनेस्ट रिव्ह्यू. चला तर मग उघडूया Meeshoचा पार्सल आणि पाहूया white purse खरोखर किती सुंदर आहे. वाव, purse खूपच सुंदर आहे. व्हाईट कलर इतका क्लासी आणि एलिगंट दिसतोय की फर्स्ट लुकमध्येच आवडला. डिझाईन सिंपल आहे पण स्टायलिश आहे. स्टिचिंग पण खूप नीट दिसते. Meeshoवर फोटोमध्ये जसा दिसत होती तशीच ऑलमोस्ट सेम रिअलमध्ये मिळाली, जे ऑनलाईन शॉपिंगमध्ये खूप इम्पॉर्टंट असतं. क्वालिटी पण फर्स्ट टचमध्ये खूपच डिसेंट वाटते, ना खूप हलकी ना चीप लुक. इनसाईड स्पेस पण खूप व्यवस्थित दिलेली आहेत आणि चेन क्वालिटीसुद्धा स्ट्रॉंग आहे. आतमध्ये एक आपल्याला स्ट्रिप्स दिलेले आहेत. हँडल आणि स्ट्रॅप्स दोन्ही कम्फर्टेबल आहेत, त्यामुळे हँड purse आणि स्लिंग purse ह्या दोन्ही प्रकारे तुम्ही वापरू शकतात. हॉनेस्टली सांगायचं झालं तर प्राईजनुसार purse खूपच सुंदर आणि प्रीमियम फील देते. Purseची साईज बघितली तर डेली यूजसाठी परफेक्ट आहे. मोबाईल, स्मॉल वॉलेट, कीज, मेकअपचे सामान सगळं इझिली बसू शकतं. तुम्ही हवे तेव्हा स्लिंग purse म्हणून वापरू शकता किंवा हँड purse म्हणून वापरू शकता. व्हाईट कलर असल्यामुळे पार्टी फंक्शन किंवा कॅज्युअल आउटिंगसाठी खूप क्लासी लुक येणार आहे. स्टिचिंग, फिनिशिंग आणि ओव्हरऑल लुक पाहिला तर प्राईजनुसार टोटली व्हॅल्यू फॉर मनी वाटते. जर तुम्ही Meeshoवरून बजेट फ्रेंडली स्टायलिश purse शोधत असाल तर हा ऑप्शन नक्की कन्सिडर करू शकता. मला तर ही purse खूपच आवडली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.